sanyamiने विचारला आपल्या आजोबांना जाब, मामांना कळेल का आपली चूक? अशोक मामा या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये भैरवीची नोकरी सुटली आहे, त्यामुळे तिचा मानसिक ताण वाढला आहे आणि तिची परिस्थिती देखील खूप अस्वस्थ झाली आहे. तर दुसरीकडे संयमीला असं वाटतं आहे की मामांनी म्हणजेच तिच्या आजोबांनी आपल्या माऊची काळजी घ्यावी आणि तिला या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी तिला मदत करावी. पण अशोक मामांना असं वाटतंय की भैरवी एक निडर आणि बुद्धिमान मुलगी आहे, ती या परिस्थितीतून नक्कीच बाहेर पडेल. पण संयमी मात्र या गोष्टीवर नाराज झाली आहे आणि तिने आपल्या आजोबांना याचा जाब देखील विचारला आहे. तर संयमीच्या या वागण्याने काय होतील मामांवर परिणाम? त्यांना कळेल का आपली चूक? आपल्या सुनेची बाजू घेतील का मामा? हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील अशोक मामा ही मालिका नक्की बघा आणि मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.